आज या ठिकाणी श्रीरामांचे भक्त बजरंगबली यांच्या साक्षीने आणि हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख यांच्या आशीर्वादाने, आदरणीय उद्धवजी साहेब यांच्या मार्गदर्शनाने आम्ही नगरपालिकेच्या वार्ड क्रमांक एक आणि नगराध्यक्ष पदाच्या ज्या उमेदवार आहेत जयाताई प्रशांत पाटील, त्याचप्रमाणे वार्ड क्रमांक एकचे उमेदवार मेघनाताई सोनवणे आणि नवल नंदू मिस्त्री, नवल बापू म्हणतात त्यांना, यांच्या नंदू शेलार यांच्या प्रचारार्थ जी काही रॅली निघाली त्या रॅलीचा या ठिकाणी शुभारंभ होतोय.
नंदू
मित्रांनो, या ठिकाणी मला सांगण्यासाठी एक आनंद होतोय की आमच्या ज्या नगराध्यक्ष पदाचे उमेदवार आहेत त्या ताई अत्यंत सेवाभावी आहेत. त्यांचे जे पती आहेत प्रशांत भाऊ, त्यांनी आतापर्यंत वार्डामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम केलंय. त्याचप्रमाणे आमच्या मेघनाताई आणि नंदू शेलार यांचं सुद्धा वार्डामध्ये अत्यंत चांगल्या पद्धतीचं काम आहे. या ठिकाणी सगळेजण त्यांना आशीर्वाद देण्यासाठी उपस्थित आहेत. आजच्या या प्रचार रॅलीच्या निमित्ताने या वार्डामधील सगळ्या मतदारांना मी नम्र आवाहन करतो की आमच्या उमेदवारांच्या मशाल या चिन्हावर आपण शिक्का मारावा आणि त्यांना आपल्या सेवेची संधी द्यावी. आपण त्यांना संधी द्याल अशी या ठिकाणी अपेक्षा करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बंधू भगिनी मातांना सर्वांना जय महाराष्ट्र. आज या ठिकाणी शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाच्या वतीने जय श्रीरामांचे भक्त आणि आपले सगळ्यांचे स्फूर्तीस्थान, आपल्याला ताकद देणारे असे आपले सगळ्यांचे महा बजरंगबली यांच्या आशीर्वाद घेऊन प्रचाराचा प्रचाराचा नारळ आज आम्ही फोडलेला आहे. आजपासून वॉर्ड क्रमांक एक असेल, नगराध्यक्ष पदाचे उमेदवार जयाताई असतील, आमच्या मेघनाताई असतील किंवा नंदुभाऊ असतील, यांच्या सगळ्यांच्या प्रचारासाठी आज आपण इथे जमलेलो आहोत. त्यांचा प्रचार आजपासून आम्ही सुरू करत आहोत. आपल्याकडे एक साधारणतः लोकशाहीच्या अगोदर जेव्हा राजे रजवाडे होते त्यावेळेला अशी पद्धत होती की राजाचाच मुलगा राजा होईल, परंतु आपण संविधान स्वीकारलं आणि इथं जो कष्ट करेल, जो लोकांच्या अडी अडचणीच्या वेळेला मदतीला धावून जाईल, जो अडचणीच्या वेळेला उभा राहील, जो भ्रष्टाचार करणार नाही, जो खोटं बोलणार नाही, असा कोणीही सामान्य याच्यातला जो लोकांना आवडतो, जो लोकांच्या मनात ठसलेला आहे, असा सामान्य कार्यकर्ता सुद्धा राजा होईल असं संविधानाने आपल्याला अधिकार दिले. आणि म्हणून आमचा हा प्रयास जो आहे, आमची उमेदवारी याच्यासाठीच आहे की आमच्या समोर जयाताईंच्या समोर दोन आजी माजी आमदारांच्या पत्नी आहेत, परंतु त्यांच्याकडे ते काहीच नसताना, म्हणजे स्वर्गीय ओंकारप्पा असतील किंवा मग किशोरप्पांचे वडील असतील, यांच्याकडे कुठलीही आर्थिक परिस्थितीचे एवढे साधनं नसताना यांनी कोट्यवधीची माया जमवली, अरबो रुपयांच्या जमिनी खरेदी केल्या आणि आता परत तुम्हाला लुटण्यासाठी नगराध्यक्षाच्या रूपाने ते तुमच्याकडे मत मागायला येत आहेत. त्याच्यापेक्षा तुमच्या सगळ्यांमधले सर्वसामान्य आपण खांद्यावर हात ठेवून म्हणू शकतो की अगं जया चल माझं काम कर, अशा पद्धतीची तुमची एक भगिनी, तुमची मुलगी तुमच्या समोर मत मागायसाठी येते. तोच प्रकार आमच्या मेघना वहिनींच्या संदर्भात असेल किंवा नंदू भाऊच्या संदर्भात असेल की कोरोना काळामध्ये कुठलाही राजकीय वरद असत नसताना, कुठल्याही आमदाराचा मदत नसताना, आमदाराचा हात नसताना नंदू भाऊंनी कोरोना काळामध्ये लोकांची मदत केली, जीव वाचवण्याचं काम केलं. अशा उमेदवारांना आपल्याला सत्ता देऊन आपल्या सेवेची एकदा संधी आपण द्यावी ही विनंती या निमित्ताने आम्ही करतो. यापुढे जसं जसं प्रचार रॅली होईल तसं तसं अनेक मुद्दे येतील याच्यामध्ये, परंतु एकच मुद्दा सगळ्यात महत्वाचा आहे आणि तो की तुम्ही सर्व सर्वसामान्य आहात, आपण सर्व सर्वसामान्य आहोत आणि उमेदवार सुद्धा सर्वसामान्य आहेत. यांच्या पाठीमागं कुठल्याही राजकीय पुढाऱ्याचा मोठा हात नाही, पैसा नाही, धनशक्ती नाही. कदाचित तुम्हाला इथं पाकिट हडगळ पाणी येतं, खराब पाणी येतं, डास झाले तरी गटात निघत नाही. मग आपण काय केलं, बोमा मारतो, पण आपण काही करू शकत नाही, कारण आपण पैसे घेऊन मतदान केलेलं असतं. आमचे हे सगळे उमेदवार जे आहेत ना, हे तुमच्याकडे तुमच्या सेवेसाठी पाच वर्ष बांधील राहतील, तुमचे नोकर म्हणून काम करतील. या निमित्ताने एवढंच आश्वासन देतो. एकदा यांना संधी देऊन या पाचोऱ्यालाच नव्हे तर महाराष्ट्राला दाखवून द्या की दोन मोठे मोठे आमदार खासदार जरी यांच्या समोर उभे असले तरी सामान्य माणूस त्यांच्यातल्याच एका सामान्य माणसाला निवडून देऊ शकतो आणि सत्तेत बसवू शकतो. ही ताकद तुमच्यामध्ये, ती ताकद दाखवा. याच निमित्ताने हेच आवाहन पाचोरेकरांना करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.